नमस्कार मित्रांनो, तर विषय तुम्हाला सांगतो, आता सध्याचं व्हिडिओचं नियोजन म्हणजे तुमच्या सर्वांच्या खूप छान कमेंट आल्यात, पोरींचं टक्कल केशवदादा केलं, औषध वापरायचं होतं किंवा काहीतरी करायचं होतं.
सांडत असत.
तर मित्रांनो, भावा बहिणींनो, औषध आपण भरपूर वापरलं होतं. आता तुम्हाला दावतो मी औषधं तुम्हाला कोमलने आणले ती आता आम्ही दावायसाठी तुम्हाला खास. हे कोणचं काय नाव आहे ह्याचं कोमल?
Lice clear.
Lice clear. हा का, ही पण बाटली लाईस क्लिअरची वापरली. परत ही काय आहे? ही कोणची आहे? मेडिकल
मेडिलिक.
मेडिलिक, मेडिलिक पण वापरली. हा काही तर संपली बाटली, पण कुठं काय फरकच जाणवा ना तुम्हाला असं काय सांगायचं आहे. आणि पावसाळ्यात दिवस चालू झालं आणि तिथे इकडे माग चकोला बोलो.
जेवते ती.
बरं जेवती या. आणि हा का दिदीची केस तर दिदीला यायला लागली, बघितली का?
यायला लागली केस तर.
हा का, हा का, आल्या आल्यात आल्या आल्यात <laughs> टाकली या. घराच्या बाहेर निघली नाही दिदी, पण छकू फिरती इकडे तिकडे.
सकाळ धरणं फिरते दीदी.
ए हिथं बघशील का मोबाईल मध्ये, का तिथंच तुझं मोबाईल मध्येच काय काय चाललंय नेमकं?
ही आज माझ्या संग जेवाय आलता, ह्याला भूक लागली होती.
भूक लागली होती.
जेवाय दे म्हणायचा
आज इथं जागरण गोंधळ होता शेजारी, तिकडं तुम्हाला सांगतो जेवण करून आलोय, मटण खाल्लंय.
आहे का? आणि घरी केल्यावर खात नाही ती.
आणि घरी गेल्यावर तुम्हाला सांगतो इकडं तिकडं हे करते ती, आणि तिथं जेवायचा जेवायचा तिथं मांडीव घे त्याला.
<laughs> लय आगाव व्हायला लागलाय.
पिलो तुझं टकल करायचं का? हा करायचं का?
नाही पण.
आणि ते कमेंटमध्ये आलंय की का ते काय कोणची शॅम्पू मेडिकल
मेडिकल.
ते नव्हते आपण आणलेल्या हिरव्या
मेडिकल. मग तेच की 7 रुपयाला भेटते.
7 रुपयाला भेटते, त्या पण पुढे वापरल्या होत्या आम्ही. लय वापरल्या, तुम्हाला सांगतो काय उपयोग आहे आता. पण मलाच तुम्हाला सांगतो, मी म्हणायचं जाऊन द्या जाऊन द्या, पण मी एक दिवशी तुम्हाला सांगतो त्यांचं डोकं चाळलं तर मलाच तुम्हाला सांगतो खेळ पटला नाही ती. कोमलला मी बऱ्याच दिवस झालं म्हणत होतो की टकाल करू आपण, टकाल करू. कोमल म्हणाय थांबा थांबा. त्या औषधाला माझं तुम्हाला सांगतो 1.5-2 हजार रुपये गेला असत्या. मग काय तर सारखे शॅम्पू 25 वाली शॅम्पू वापरले, 7 रुपयावाली वापरली, 25 रुपयाला तर ती एक आहे काळी पुडी मेडिकलमध्ये भेटते बघा, तसल्या तुम्हाला सांगतो आणल्या होत्या.
हम्म.
पण कुठं काय फरक काय जाणवाना.
<laughs>
काय आहे राजा उदे उदे
लागतंय गुडघ्याला तुझ्या.
आज कोमल दिवसभर परडे घेऊन तुम्हाला सांगतो देवबापाकडे गेली ते आमच्या इथं गावात. आता ते कसं शेजारा देवदेव होता म्हणून मी तर काय तिकडे गेलो नाही काय नाही. आता शिका ती पण पाड्यांचा कार्यक्रम झाला, जागरण गोंधळ आज मस्तपैकी तुम्हाला सांगतो इथं बघायला आहे. तर जाणार आहे आता थोड्या टायमाने चालू झालं, 10च्या पुढे चालू आहे ना का 11 वाजता?
10, 10:30 होतं चालू.
10 10:30 वाजता सगळ्यांचे जेवण पिवणं झालं चालू होईल. तर विषय मित्रांनो आता तुम्ही म्हणलाय तेवढ्या तर आपण पुढ्या पिढ्या सगळं वापरलेलं आहे. कारण की ए थांब, तुझंच ऐकाय जातंय बादा बादा केलेलं आहे. आम्ही बोललेलं तर काय मातीतच गेलं मग.
आता नाही बोलले मी म्हणता नाही बोलत ना, आता बोलतोय तर.
पण ती काय बोलतोय काय नाही त्याला हाय का मेळ टाळमेळ?
खेळतोय ते.
बरं तिथे कुठे गेली ती?
कुठं?
तू
इथंच अर्चनाच्या.
इथंच जाते एकाच घरी तेवढी फकस्त.
तिकडे गेलती की परीच्या घरी.
आता कवा?
कुठं गेलती ग?
मला हुडकाय ती म्हणली टेपवर गाणं लागलं होतं, मला म्हणली की आई तोच गाणं म्हणते, तुझ्यासारखाच आवाज येत होता, मग मला हुडकाय तिकडे गेली.
आय.
अयो होय.
विचारा की तिला. आता म्हणते मी कुठं गेलती.
बरं जाऊन दे आता, काय का असा ना तू काय कर, दुकानाला जाऊन कुरकुरे घेऊन ये.
हा, स्टोल घेऊन जाते.
आणि ती जाते की तो का कुठं दिसतंय.
हा नाही नाही स्टोल नाही न्यायचं, स्टोल घेऊन नाही जायचं.
मग टोपी घेऊन जाते.
हा अशीच जायची बोंडी बोंडी.
बर.
हा बघा
हा.
तुम्ही तिच्या माग मोबाईल घेऊन जायचं ती जाते.
व्हिडिओ बनवायला.
नुसतं तिला विचारून घ्यायचा लावणार आहे का खरंच?
खरंच लावणार आणि काय खोटं बोलतोय काय?
होय तिथे.
लावा लावा.
ते नाही बेत आता, आता डट झाले ते. आता म्हणतात हाय तर टाकालं आणि काय मग लाजून आणि लपून जमणार रे तवा.
उलट केस लय पातळ होती छकूची, तर ह्याच्यापेक्षा पातळ होती, आता चांगली येते नाही.
हा
आता सगळ्या युट्यूब फॅमिलीला कळलंय आणि गावातच आपल्या काय जायचं.
<laughs>
काय म्हणते एक दिदी माहितलं का, आता सगळ्या युट्यूब फॅमिली तर कळलंय आणि गावात कळलं म्हणून काय तवा गावात काय कोणी व्हिडिओ बघितलं नसताल काय?
मग काय काय विशेष आहे तवा, काय टक्कल करत नाही तो.
गावात काय कोणी बघितलं असेल की व्हिडिओ?
मग आता बघतेत की.
आमच्या वर्गातले मैत्रिणी बघते.
आमचा दुसरा दुसरा चमन गोटा आलाय बघितलं का? हा बघा दुसरा चमन गोटा आला, जेवण करून आला. तोंडात घाल नको ती.
ये पोरा तो करडा आली ग छको.
तोंड पुसतं. काय ह्या का मित्रांनो, करड तर घरातच सारखी घरातच फिरते ती.
ती घर लावून घे तिकडे पापड्या नाचते ते. घेतलं लाव, घेतलं लाव, घेतलं.
हा का कुठे ती खायला सोकले ती घरात काय बी इकडे तिकडे पडलेलं.
हा राहू दे आता.
फोका आले.
हा राहू दे. हा तिकडे नाचतात व त्याच्या सगळं म्हणून जाते.
बरं काय म्हणणं आहे काय नाही सांग की तुझं. मग कस काय झाला देव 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 काय नाही?
कुठं काय म्हणणं आहे माझं तर. छान झाला.
हा
पावसामुळं त्यांनी सकाळी लवकर घाई केली. 7:30ला तर इथं देवाला निघाले होते.
हा.
10, 10:30 वाजेपर्यंत तर माघारी आले, त्यामुळे लवकर उरकलं भाकरी भाजी.
नाही नाही, हे पावसामुळे लवकर आणि पावसाने आता सुटका सुटका दिली ते एक बरं झालं, नाहीतर
उघडीम दिली आहे त्यामुळं. आरात खाना म्हणल्यावर किती राडा, किती गोंधळ, किती माणसं, किती स्वयंपाक, मग किती राडा होतोय.
लय राडा राडा रपाटा राडा लपाटा सगळा.
आम्ही तर तिकडच भाकरी करायला होतो दिवसभर.
कोमल आज दिवसभर भाकरी करायलाच नसत्या. धपा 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 हे तर आवाज यायचा की,
मग काय आपल्या होय आव का तिकडं पाच स्टँडवर जायचा.
आवाज येत होता म्हण. आता इथलं घर आरतीनं आधीच काय लय लांब आहे काय घर?
तुम्ही काय भाकरीचा आवाजच ऐकत होता काय?
मग येत होता मला. होय छको, येत होता का नाही? हा बळच होय म्हणली गडे.
होय म्हणले ना ते. हा
येत होता.
का कशी करते बघितलं का? कोण म्हणलं का तुला एक कोणतरी म्हणलं छकुले लाठाळपणा करते हेडो मध्ये. कोण म्हणलं का छको?
अगं ते करड
चको चको कागद
हा ए पळ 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 पळ. दीदी उठ, दीदी उठ, दीदी उठ.
त्याच्या तोंडात लगे काढून
का तोंडातला काढ, तोंडातला काढ.
चावण त्या बारक्याच्या आहे, बारक्याच्या
ते आ ग ग ग ग ग ग ग ग धर, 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 धर.
काय बी चावलते ते.
काढ ते तोंडातलं. हो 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 हो, चावतंय अजून.
करड चावलं मला.
आता तिन्ही बोकडे आहेत मित्रांनो. अजून एक ती पांढरं पण आहे, ती बोकडाचं आणलंय बरं का मी. पण ती काय व्यवस्थित वाटाणाच आहे मला तर. काय सारखं देमोनीच आहे ती, कारण कसलं आहे हा जरशा गायन म्हणून
जमलंय.
काय माहित आता तुम्ही आणलंय कसलं.
सहज आणला अगं, चलत चलत म्हणलं जावं घ्यावं.
चलत चलत काय काय पैसे सहज येतात होय, चलत चलत.
नाही मला कसं वाटलं होईन चांगलं, चांगलं म्हणजे होईन म्हणजे होणारच आहे ते चांगलं. ते आता तर आणलंय त्याच्यामुळे ते आता बसतंय उठतंय नवीन जागा. आणि ती शेरड दोन ती शेरड तुला सांगतो त्याला दुसऱ्या हानते ती.
मग आता ते नवीन असल्यामुळं
तिकडं असलं तर पळत पळत जाऊन हान मारते ती म्हण कुठं बी असं.
मोठी शेड तर लगेच धडक मारते.
दातात काय गुतलंय तुझ्या? मटण गुतलंय खाल्लेलं.
उगं काय बी सांगू नका.
बघ आहे काय दिलं विचार.
हा, गुतले गुतले गुतले.
<laughs>
अहो तिथं एकच घोट पाणी पिले तर पाणी पिऊन दिलं नाही आल्यावर.
कोणी?
मग काय
म्या होय, म्या काय केलं? तर विषय मित्रांनो काय आता हे सगळ्या तर गोष्टी वापरून बसलोय आपण.
कुठं कुठलंय हो?
आणि आता पोरींचं टक्कल केलंय. टोका टोका दिले पहिलं नगद कर बरं.
कसं?
काय हो काय बी करायला लागलं.
अहो काय काय. तर आमचा व्हिडिओ इथंच संपला मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय
बाय.
बाय. पिल्या बाय करतो.
बाय.
हां.